रुपये वन पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये चारशे नव्वद चारशे रुपये एक ग्रेक दोन पाच दहा रुपये बारा पंधरा वीस रुपये एक बावीस पंचवीस रुपये रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस वीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये ब्याण्णव पंच्याण्णव चारशे रुपये डबल एस दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ रुपये एकशे बासठ पासठ पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव चारशे रुपये डबल एस तीनशे एक्कानश एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये नव्वद रुपये चारशे रुपये चारशे रुपये एकावन्न पंचावन्न साठ हो रुपये पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये दोन, दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये बावीस पंचवीस रुपये चारशे एक्कावन्न रुपये चारशे एक्कावन्न पंचावन्न ऐंशी नव्वद पाचशे रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस बावीस पंचवीस तीस रुपये बोला सगळं फाडी त्याच्या बाहेर का शंभर तीनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये सत्तर ऐंशी नव्वद रुपये चारशे रुपये पाच दहा रुपये बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस पस्तीस रुपये चाळीस चाळीस रुपये चाळीस रुपये तीनशे साठ पासष्ट पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये चारशे रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा रुपये वीस रुपये सत्तावन्न साठ रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये नवशी नव्वद रुपये चारशे रुपये चारशे अकरा चारशे अकरा रुपये तीनशे एका तीनशे एकावन्न साठ रुपये एकसष्ट पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये चारशे पाच दहा रुपये चारशे पाचशे रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये